मित्रांनो, EDUCATOLOGY या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण प्रथम घटना दोन हजार तेवीस चोवीस वरील प्रश्न पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, पहिली वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या ठिकाणादरम्यान धावलेली आहे? पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, दिल्ली ते वाराणसी. पहिली वंदे भारत एक्सप्रेस दिल्ली ते वाराणसी या दोन स्टेशन दरम्यान धावलेली आहे. पहिली वंदे भारत एक्सप्रेस ही पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी धावण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील पहिली बुद्धिबळ अकॅडमी कोठे सुरू करण्यात आलेली आहे? दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, भुवनेश्वर. भुवनेश्वर या ठिकाणी भारतातील पहिली बुद्धिबळ अकॅडमी सुरू करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तिसरा, हर घर जल योजना शंभर टक्के राबवणारे पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, गोवा. हर घर जल योजना शंभर टक्के राबवणारे गोवा हे पहिले राज्य ठरलेले आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चौथा, हर घर जल योजना शंभर टक्के राबवणारे पहिले केंद्रशासित प्रदेश कोणते ठरलेले आहे? चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, पुदुच्चेरी. पुदुच्चेरी हे केंद्रशासित प्रदेश हर घर जल योजना शंभर टक्के राबवणारे पहिले केंद्रशासित प्रदेश बनलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, पहिला शंभर टक्के साक्षर आदिवासी जिल्हा कोणता ठरलेला आहे? पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, मंडळा. मंडळा हा जिल्हा पहिला शंभर टक्के साक्षर आदिवासी जिल्हा बनलेला आहे. मंडळा हा जिल्हा मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहावा, मायग्रेशन ट्रॅकिंग सिस्टीम अप विकसित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? सहाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक C, Maharashtra. Migration tracking system विकसित करणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सातवा, संपूर्ण डिजिटल तिकीट प्रणालीसह बस सेवा सुरू करणारे पहिले राज्य कोणते? सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्र. महाराष्ट्र हे राज्य संपूर्ण डिजिटल तिकीट प्रणालीसह बस सेवा सुरू करणारे पहिले राज्य बनलेले आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठवा, तेरा द्रुतगती मार्ग असलेले भारतातील पहिले राज्य कोणते आहे? आठव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश हे राज्य तेरा द्रुतगती मार्ग असलेले भारतातील पहिले राज्य बनलेले आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक नववा, भारतातील पहिले सेंद्रिय कचऱ्यावर चालणारे सहा what charging station कोठे उभारणार आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी मुंबई. मुंबई या ठिकाणी भारतातील पहिले सेंद्रिय कचऱ्यावर चालणारे six watt charging station Mumbai येथे उभारणार आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक दहावा, व्हॅक्यूम आधारित गटार प्रणाली असलेले भारतातील पहिले शहर कोणते ठरलेले आहे? दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी आग्रा. आग्रा हे शहर व्हॅक्यूम आधारित गटार प्रणाली असलेले पहिले शहर ठरलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरावा, भारतातील पहिला शुद्ध हरित हायड्रोजन प्लांट कोठे सुरू झालेला आहे? अकराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी आसाम. आसाम या राज्यामध्ये भारतातील पहिला शुद्ध हरित हायड्रोजन प्लांट सुरू झालेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारावा, दोन हजार पन्नास पर्यंत नेट शून्य कार्बन उत्सर्जनाचे लक्ष्य निर्धारण करणारे दक्षिण आशियाई शहर कोणते ठरलेले आहे? बाराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए मुंबई. मुंबई हे शहर दोन हजार पन्नास पर्यंत नेट शून्य कार्बन उत्सर्जनाचे लक्ष्य निर्धारण करणारे दक्षिण आशियाई शहर ठरलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरावा, शंभर टक्के विद्युतीकरण रेल्वे नेटवर्क करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तेराव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी हरियाणा. हरियाणा हे राज्य शंभर टक्के विद्युतीकरण रेल्वे नेटवर्क करणारे भारतातील पहिले राज्य ठरलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा, देशातील पहिल्या ट्रान्सजेंडर वकील कोणत्या राज्यातील बनलेले आहेत? चौदाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए केरळ. देशातील पहिल्या ट्रान्सजेंडर वकील हे केरळ या राज्यातील बनलेले आहेत. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरावा, बी आर ओ म्हणजेच बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन मध्ये नियुक्त होणारी पहिली महिला अधिकारी कोण बनलेली आहे? पंधराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी सुरभी जाखमोला. सुरभी जाखमोला हे बी आर ओ मध्ये नियुक्त होणारी पहिली महिला अधिकारी ठरलेली आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळावा. भारतीय हवाई दलातील पहिली महिला फायटर पायलट कोण बनलेली आहे? सोळाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, अवनी चतुर्वेदी. अवनी चतुर्वेदी हे भारतीय हवाई दलातील पहिली महिला फायटर पायलट बनलेले आहेत. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरावा. भारतातील पहिली महिला राफेल जेट पायलट कोण बनलेले आहे? सतराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, शिवांगी सिंग. शिवांगी सिंग हे भारतातील पहिली महिला रायफल जेट पायलट बनलेले आहेत. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरावा. शंभर टक्के साक्षर आदिवासी पहिला जिल्हा कोणता ठरलेला आहे? अठराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, मंडळा. मंडळा हा जिल्हा शंभर टक्के आदिवासी साक्षर आदिवासी पहिला जिल्हा बनलेला आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणीस. वन नेशन वन चॅनलमध्ये पुढाकार घेणारे देशातील पहिले राज्य कोणते? एकोणीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, गुजरात. गुजरात हे राज्य वन नेशन वन चॅनलमध्ये पुढाकार घेणारे देशातील पहिले राज्य बनलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक विसावा. H three N two influenza या व्हायरसमुळे भारतातील पहिला मृत्यू कोठे झालेला आहे? विसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, कर्नाटक. कर्नाटक या राज्यामध्ये H three N two influenza या व्हायरसमुळे भारतातील पहिला मृत्यू झालेला आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकवीस. रेशीम उत्पादकांसाठी रेशीम कीट विमा योजना सुरू करणारे पहिले राज्य कोणते? एकविसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, उत्तराखंड. उत्तराखंड हे राज्य रेशीम उत्पादकांसाठी रेशीम कीट विमा योजना सुरू करणारे पहिले राज्य बनलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस. स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते? बावीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र. महाराष्ट्र हे राज्य स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य बनलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस. सोन्याची राज्यभर समान किंमत लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तेविसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, केरळ. केरळ हे राज्य सोन्याची राज्यभर समान किंमत लागू करणारे पहिले राज्य बनलेले आहे.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चोवीस, जीन बँकला मंजुरी देणारे पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? चोवीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए महाराष्ट्र. महाराष्ट्र हे राज्य जीन बँकला मंजुरी देणारे पहिले राज्य बनलेले आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पंचवीस, जी एस टी लागू करणारे पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? पंचवीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी आसाम. आसाम हे राज्य जी एस टी लागू करणारे पहिले राज्य बनलेले आहे. जी एस टी बद्दल बोलण्यात आलं तर जी एस टीचा फुल फॉर्म आहे goods and services tax. G S टीचे एकूण तीन प्रकार पडतात. सी जी एस टी म्हणजे central G S T, S G S T म्हणजे state G S T, I G S T म्हणजेच integrated G S T. G S T दिवस हा एक जुलै एक जुलै हा दिवस जी एस टी दिवस म्हणून साजरा केला जातो. जी एस टी भारतामध्ये लागू कधी करण्यात आला? एक जुलै दोन हजार सतराला, हेही लक्षात ठेवावे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सव्वीस, जी एस टी लागू करणारे शेवटचे राज्य कोणते ठरले आहे? सव्वीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर हे केंद्रशासित प्रदेश जी एस टी लागू करणारे शेवटचे राज्य ठरलेले आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तावीस, देशातील पहिले डिजिटल पत्त्यासह स्मार्ट सिटी शहर कोणते आहे? सत्तावीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी इंदोर. इंदोर हे शहर देशातील पहिले डिजिटल पत्त्यासह स्मार्ट सिटी शहर बनलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतातील पहिले सेंद्रिय कचऱ्यावरती चालणारे ई व्ही स्टेशन कोठे उभारलेले आहे? अठ्ठावीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्यामध्ये भारतातील पहिले सेंद्रिय कचऱ्यावरती चालणारे ई व्ही स्टेशन उभारण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणतीस, पहिली संपूर्ण डिजिटल साक्षर पंचायत कोणती बनलेली आहे? एकोणतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी पुल्लमपारा. पुल्लमपारा ही पहिली संपूर्ण डिजिटल साक्षर पंचायत बनलेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तिसावा, पहिली सॅनिटरी नॅपकिन मोफत पंचायत कोणती बनलेली आहे? तिसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी कुंबलांगी. कुंबलांगी ही पहिली सॅनिटरी नॅपकिन मोफत पंचायत बनलेली आहे.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकतीस, फाईव्ह जी तंत्रज्ञान लागू करणारा देशातील पहिला जिल्हा कोणता ठरलेला आहे? एकतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, विदिशा. विदिशा हा जिल्हा फाईव्ह जी तंत्रज्ञान लागू करणारा देशातील पहिला जिल्हा बनलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बत्तीस, दहा हजार एम एस एम ईची नोंदणी करणारा पहिला जिल्हा कोणता ठरलेला आहे? बत्तीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, कोल्लम. कोल्लम हा जिल्हा दहा हजार एम एस एम ईची नोंदणी करणारा पहिला जिल्हा ठरलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेहतीस, जगातील पहिला बांबू क्रॅश बॅरियर कोणत्या राज्यात बसवण्यात आलेला आहे? तेहतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्र. महाराष्ट्र हा जगातील पहिला बांबू क्रॅश बॅरियर महाराष्ट्र या राज्यामध्ये बसवण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चौतीस, पहिली electric A C double decker bus सुविधा कोठे सुरू झालेली आहे? चौतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यामध्ये पहिली electric A C double decker bus सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पस्तीस, अंधत्व धोरण नियंत्रण लागू करणारे पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? पस्तीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, राजस्थान. राजस्थान हे राज्य अंधत्व धोरण नियंत्रण लागू करणारे पहिले राज्य ठरलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक छत्तीस, मंदिरातील विधींसाठी यांत्रिकी हत्ती वापरणारे पहिले राज्य कोणते आहे? छत्तीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, केरळ राज्य. केरळ हे राज्य मंदिरातील विधींसाठी यांत्रिकी हत्ती वापरणारे पहिले राज्य आहे. केरळ राज्यातील त्रिशूर जिल्हा हा पहिला जिल्हा बनलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सदोतीस, मॅनहोल स्वच्छतासाठी रोबोटिक्स तंत्रज्ञानाचा वापर करणारे पहिले राज्य कोणते? सदोतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, केरळ. केरळ हे राज्य मॅनहोल स्वच्छतासाठी रोबोटिक्स तंत्रज्ञानाचा वापर करणारा पहिला राज्य बनलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अडोतीस, जैवविविधता नोंदणी मिळवणारे पहिले शहर कोणते ठरलेले आहे? अडतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, कोलकाता. कोलकाता हे शहर जैवविविधता नोंदणी मिळवणारे पहिले शहर ठरलेले आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, सोलार ऊर्जेवर चालणारे पहिले विमानतळ कोणते आहे? एकोणचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, कोचीन आंतरराष्ट्रीय विमानतळ. कोचीन आंतरराष्ट्रीय विमानतळ हा सोलार ऊर्जेवर चालणारे पहिले विमानतळ बनलेले आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चाळीस, कोणत्या केंद्रशासित प्रदेशात दोन हजार तेवीस ची पहिली राष्ट्रीय लोक अदालत भरलेली आहे? चाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशात दोन हजार तेवीस ची पहिली राष्ट्रीय लोक अदालत भरलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, भारतातील पहिल्या शासकीय इंग्रजी महाविद्यालयाचे उद्घाटन कोठे केलेले आहे? एक्केचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, त्रिपुरा. त्रिपुरा येथे भारतातील पहिल्या शासकीय इंग्रजी महाविद्यालयाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक बेचाळीस, पूर्णपणे ई गव्हर्नन्स मोडमध्ये बदलणारा पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता? बेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर हा पूर्णपणे ई गव्हर्नन्स मोडमध्ये बदलणारा पहिला केंद्रशासित प्रदेश आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, सर्व आदिवासी लोकांना मूलभूत कागदपत्रे उपलब्ध करून देणारा जिल्हा कोणता? त्रेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, वायनाड. वायनाड हा जिल्हा सर्व आदिवासी लोकांना मूलभूत कागदपत्रे उपलब्ध करून देणारा जिल्हा बनलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, भारतातील पहिल्या अमृत सरोवरचे उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे? चव्वेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश हे राज्य भारतातील पहिल्या अमृत सरोवरचे उद्घाटन या राज्यामध्ये करण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, भारतातील पहिला स्टील रोड कोठे बांधण्यात आलेला आहे? पंचेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, गुजरात. गुजरात या राज्यामध्ये भारतातील पहिला स्टील रोड बांधण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, भारतातील पहिले निव्वळ शून्य ऊर्जा समुदाय गाव कोणते बनलेले आहे? सेहेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, मोढेरा. मोढेरा हे गाव भारतातील पहिले निव्वळ शून्य ऊर्जा समुदाय गाव बनलेले आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, देशातील पहिली जागतिक बौद्ध शिखर परिषद कोठे आयोजित केलेली आहे? सत्तेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, दिल्ली. दिल्ली येथे देशातील पहिली जागतिक बौद्ध शिखर परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, देशातील पहिले वैदिक घड्याळ कोणत्या ठिकाणी बसवण्यात आलेले आहे? अठ्ठेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यामध्ये देशातील पहिले वैदिक घड्याळ बसवण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, राईट टू हेल्थ आरोग्याचा अधिकार कायदा लागू करणारे पहिले राज्य कोणते? एकोणपन्नासाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, राजस्थान. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पन्नासावा. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. हा प्रश्न मी फक्त तुम्हाला वाचून दाखवतो. भारतातील पहिली अंडर वॉटर मेट्रो टिंबटिंब येथे बांधली जात आहे. पहिला ऑप्शन आहे Chennai, option B Mumbai, option C Kolkata, option D Bangalore. या चारही ऑप्शनपैकी याचं उत्तर आहे. तुम्ही याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. जाता जाता व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.